नमस्कार मंडळी, तर मी Sahil karle आपल्या कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज आम्ही जातो आहे गणपती बघू. रे बघा, इकडे आपल्या वाडीतली सगळी मंडळी आहे. हे बघा रे पाटी पाटी बघा, हात दाखवा. तर चला तुम्हाला दाखव. तर मित्रांनो, इकडे आहे कणकवली, या साईडला रोड आणि या साईडला इकडे खारेपाटण, इकडे या साईडला खारेपाटण. तर आपण आज जातो आहे आपल्या सुतार शाळेत गणपती बघायला. तर तुमका दाखवते कसे गणपती आहेत ते. आमच्याकडे सगळं मातीचंच गणपती भेटतात आणि थोडेफार असलेच तर POPचे गणपती असतात, प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे. तर हे आमचं स्टॉप आहे नडगिवे. आपली मंडळी सगळी जात आहे. आज बघूया काय करतात तिकडे जाऊन. बस, फायनली आपण इथे येऊन पोचलो आहे. हे बघा, हे आमच्या नडगिवे गावातलं सुतारांचं घर आहे, हे घर. तर आज आपण त्यांच्याकडून सगळी माहिती घेऊया, कसं काय काय असतं ते. चला. तर आता आपण इथे येऊन पोचलो आहे. तर आता तुम्हाला थोडक्यात माहिती देण्यासाठी मी काकांना आता विचारतो, म्हणजे ते किती वर्षापासून इथे आता हे काम करतायत ते आता काका तुम्हाला सांगतील सगळं. काका, तर तुम्ही म्हणजे हे गणपती बनवता ना, ते किती वर्षापासून बनवता?
असं वडिलोपार्जित म्हणायचं, वडील बनवायला तर 100 वर्ष झालं.
100.
हो, वडिलोपार्जित पूर्वीपासून चाललंय ते.
हां, मग हे पूर्ण मातीचेच गणपती ना?
पूर्ण माती.
मग यामध्ये सगळे हे जेवढे बनवले आहेत ते सगळे
शाडू माती. सगळे शाडू मातीचे आहे.
बघा, तर हे सगळे गणपती आमच्या इकडे मातीचे भेटतात. बघा, हे मोठे मोठे गणपती सगळे मातीचे आहेत, पूर्ण मातीचे. हे बघा, असं फिनिशिंग वगैरे झालेले आता. तर साधारण किती गणपती असतील तरी?
150.
150.
तुला काय मग मला माहिती आहे तुला होय.
तर आता आपण थोडक्यात माहिती काकांनी सांगितलेली आहे ते 150 गणपती असतात, जवळपास 100 वर्ष झाली त्यांना इथे गणपती बनवतात.
वस्त्र आहे ना, ते बदलू लागतात काढायचा. कपडे ते असे गुरुवाचे हार ते काढायचे, सगळं सगळं काढून बदलू लागतं सगळं. ते कापसाचं बनवतात ते.
कापसाची जी माळ असता ना आपली,
कापसाचे
तर हे बघा, हे सगळं काकांना विचारतात हे सगळं काय नाही काय.
ती त्यांका वस्त्र.
ते हळद त्यांचं लागतं ते.
तर आता आपण या काकांना विचारूया की तुमची थोडक्यात माहिती सांगा वगैरे काय काय असेल ते. काका, तुम्ही आता गणपती किती वर्षापासून बनवता?
काय गणपती आता आजोबा बसून
म्हणजे पूर्वीपासूनच? तरी किती वर्ष झाली असतील?
60 वर्ष, 60 वर्ष होऊन गेले.
60.
म्हणजे मला 60 वर्ष झाले. म्हणजे ते वडील करायचे, आजोबा करायचे.
म्हणजे अशी पिढ्यानपिढ्या आता पुढे चालतच चालली आहे, तिसरी पिढी.
तिसरी पिढी चालू आहे, तिसरी पिढी. द्यायचं की माहिती द्यायची की?
हो, द्या थोडी माहिती सांगा जरा. हे बघा, एवढे गणपती आहेत सगळे, हे सगळे पूर्ण मातीचे गणपती आहेत, सगळे पूर्ण आहेत. अजून थोडेफार बाहेर बनवत आहेत. तर बघा आता वेगवेगळे गणपती मस्त आहेत. प्रत्येक गणपतीची डिझाईन एकदम वेगवेगळी आहे. तर हा असा लालबागच्या राजामध्ये गणपती आहे, बघा किती मस्त बनवलेला आहे. पूर्ण ते असं.
आहेत किती प्रकारचे गणपती आहेत ते आता आपण त्यांना विचारू. काका, म्हणजे आता इकडे किती प्रकारचे गणपती आहेत?
10-15 प्रकार तरी असणार आहे.
10-15 म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे, म्हणजे नवीन नवीन डिझाईन येते तशी.
हो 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 हो.
मग आता लालबागच्या राजामध्ये असं किती असतील तर तसं?
लालबागच्या राजाला आहेत त्याच्यात 3 प्रकारचे आहेत. 2.5 फूट आहेत, 2 फूट आहेत, 1.5 फूट, 1.5 1.75 फूट असे आहेत.
3, 2.5 फूट, 2 फूट.
ते आहेत समोर ते.
हां, यावर्षी म्हणजे नवीन असं काय, म्हणजे वेगळं, म्हणजे दरवर्षीच नवीन असतात ना?
दरवर्षी असं पण शाडू माती तेवढं जमत नाही ना मातीचे. प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये लोकांना ते उपलब्ध आहे.
भरपूर भेटतात.
हां, मातीचे कसं कामाला वेळ लागतो.
हां, तर आपल्याकडे प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे गणपती जास्त येत नाही, कमी येतात.
कमी कमी असतं.
म्हणजे पूर्ण मातीचे गणपती आपल्या इकडे नडगिवे गावात बनवले जातात मस्तपैकी.
आजूबाजूला आमच्याकडे जेवढे मातीचे, आजूबाजूला आमच्याकडे जास्त आहेत मातीचे.
हां, जास्त करून आपल्या नडगिवे येतात आणि ते हे आपले काका बनवतात. तर नक्कीच कधी आलात तर भेट द्या. एक गणपती बनवायला साधारण किती वेळ लागतो
असं लहान मोठा आहे की नाही त्याच्यावर अवलंबून समजा साईज समजा 1.5 फूट असेल, 2 फूट असेल तर 2 होणार जवळजवळ.
साईजवरती?
मोठा असेल तर एक पण होतो, होत पण नाही. म्हणजे आपण डिझाईन करण्यावर आहे का, कलाकुसर वगैरे भरपूर असते, त्या फिनिशिंग वगैरे वेळ लागतो.
हां, फिनिशिंग वगैरे म्हणजे मॅक्झिमम एक गणपती 2 दिवस हा लागतो.
मोठा गणपती 2 दिवस, लहान गणपती असेल तर
मोठा गणपती तेवढा
कमी जास्त वेळ लागतो त्याला. आपल्या करण्यावर आहे, करत गेलं तर जास्त होऊ शकतो.
करण्यावर जास्त. आता हे फिनिशिंग झालेले आहे ना हे गणपतींचे या सगळ्या.
हे सर्व झालं आता. हे आता फिनिशिंग आहे तर त्याला आता सजावट करायची, दागिने वगैरे आहेत ना, ते बारीक आहेत, त्याला पण अजून वेळ लागणार आहे थोडा अजून.
हां, तर आपल्याकडे कलर मारल्यानंतरला पण मी तुम्हाला दाखवतो कसे गणपती रंगवतात ते.
तर आता आपण तिकडे पण एक गणपती बनवतात काका, आता तिकडे जाऊया आपण. तिकडे पण पूर्ण मातीचे गणपती बनवतात. नडगिवे गावातच जास्त गणपती मातीचे बनवतात, म्हणजे आजूबाजूला पण बनवतात, पण जास्त करून म्हणजे आम्हाला तरी माहिती आहे इथे गणपती असतात मातीचे. म्हणजे मस्तपैकी एकदम गणपती वेगवेगळ्या प्रकारामध्ये आहेत. बऱ्याचपैकी नवीन नवीन डिझाईन इकडे बघायला भेटल्या यावर्षी. तर आता आपण जाऊया. हा, तर इथे सुतार काम पण होतं बघा तिकडं नाही, पण आता आतमधनं दाखवू कसं तुम्हाला हे दिसत आहे. आई इथे.
<laughs>
इथं म्हणजे सुतार काम करतात बघा, हे सगळं आहे ना, सगळ्या फळ्या वगैरे इकडे टेबल आणि काय म्हणजे काय वेगवेगळ्या प्रकारचे काय असेल ना ते बनवून भेटतात. जरा पडलेलं आहे सगळं इकडे. आणि काम चालू आहे, काम ते आता आज बघा नशीब किती आमचा खराब आहे. आज आम्ही छत्री आणलेली आणि पाऊस पडला.
बोले चल आज.
तर आता आपण या काकांकडून पण थोडक्यात माहिती घेऊया, त्यांचं नाव विचारूया आणि ते कधीपासून काम करतात ते विचारूया.
तर आता आपण काकांकडून विचारून घेऊया थोडक्यात माहिती. तर ते कधीपासून इथे काम करतात वगैरे, बाकी काय किती वेळ लागतो ते विचारा. तर सांगा थोडाफार.
ते 8 वाजतापासून सुरुवात होते.
ते गाणं.
मला सुरुवात झालेली आहे.
कधी म्हणजे किती वेळ लागतो एका गणपतीला बनवायला?
गणपती बनवता एका वेळी एक गणपती तयार होत नाही, त्याला टप्प्याटप्प्यान अर्धा अर्धा गणपती करावा लागतो.
हां, म्हणजे एकदम होत नाही तसा, म्हणजे असा टप्प्याटप्प्याने एक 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 एक.
म्हणजे सात हां, कांदे करायला लागतात, जॉईंट करायला लागतात, ते झालं की
हां
फिनिशिंग करायचं असतं. तो गणपती ओला असतो, ते
ब्लॉग करतायत की
हां,
एखाद्या वेळी पूर्ण करता येत नाही, मग तो तसाच खाली उतरून
सुकण्यासाठी वेळ लागतो जरा.
Preseter-sahil karle.
सुकण्यासाठी जरा वेळ लागतो, मग परत दुसरा घ्यावा लागतो. असं दोन चार करून ठेवले त्याला
तो भाईनू.
जॉईंट जोडायला लागतात टप्प्याटप्प्याने.
हां,
ते जॉईंट जोडून ते तसे करून ठेवायचे. नंतर जॉईंट वगैरे सगळं जोडून झाले, थोडाफार गणपती सुकला की त्याला मग फिनिशिंग एकदम तयार करायला सुरुवात होते. तर तयार करायला लागतो. एखाद्या गणपती तयार होत नाही.
एकदम तरी होणार नाही.
हां, एकदम होत नाही. एक गणपती छोटा असला तर त्याला एक दिवस लागतो, मोठा गणपती असला मीडियम तर एक दीड दिवसात तो
दीड दीड दिवस. प्रकारचे गणपती आहेत ते तुम्हाला दाखवतो, बघा दाखवतो.
नरेश, अरे मी का तुला
हा बोला.
तर आपल्याकडे वेगवेगळ्या
आहेस
हा इकडेच आहे.
प्रकारमध्ये इथे पण गणपती आहेत.
रत्नागिरी काय आला तुझा तुझा बापू सांग
मस्तपैकी छोट्या छोट्या मूर्त्या आहेत, पण
झाला.
काय आला संपला इकडे संपला म्हणजे.
भारी एकदम मूर्त्या आहेत. बघ दाखव जरा.
हम्म. थांब, बोल. नाही, बोल ना, फोकस केलंय.
अरे ते आमचे वांदे घातले ते बेटी घेऊन
तर ही मूर्ती आहे आपली श्रीकृष्णाची. आणि बघा किती मस्त एकदम भारी बनवली आहे बघा.
जाऊ वर्ष घेऊन
तिची फिनिशिंग वगैरे सगळी प्रॉपर झालेली आहे, एकदम भारी वाटतं. कलर मारल्यानंतर तर अजून भारी वाटेल. त्याच्या बाजूला पण तिकडे भारी आहे, त्या साईडला एकदम. दरवर्षी वेगवेगळ्या डिझाईन असतात आपल्या इथे, ते पण प्युअर माती,
नाही रे, ते काय नावा ठेवतं ते करून नंतर मग ठरवतंय काय करायचं.
प्युअर माती एकदम. काय विषय. तर हा आपला मुंबई गोवा हायवे आहे आणि ते आपला नडगिवे स्टॉप आहे. आणि आपल्या नडगिवे स्टॉपच्याच बाजूला आपल्याकडे दोन सुतार शाळा आहेत. एक म्हणजे आपण पहिले तिकडे भेट दिली ती, आणि दुसरं म्हणजे हे. आणि ह्या घराचं खास वैशिष्ट्य सांगायचं गेलं तर हे घर एकदम जुनं आहे. हे बघा, हे बघा, दुमजली घर आहे, दुमजली आहे पूर्ण, असं ना लाकडाचं आहे प्रॉपर.
चांगला होता उसके सब बरोबर. हे चांगला बरोबर ना?
आणि हे असं घर बघायला ना कोकणात एकदम दुर्मिळ भेटतो. काकांना आता आमका चांगली माहिती दिली त्याबद्दल thank you आणि आभारी आहे. चला, तर आपला नडगिवे गाव हा चारी बाजूने डोंगरांनी घेरलेला आहे पूर्ण, आणि नडगिवे आपलं नडगिवे गाव मध्ये आहे. तर आता आपण सगळी माहिती घेतलेली आहे त्यांच्याकडून, सुतारांकडून सगळी. तर आता पाऊस पडताय तर आम्ही एकान पण छत्री आणला नाही, तर आता आम्ही धावत जात आहे. चला, तर आपले व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं सपोर्ट करा आणि शेअर करा. चला.